सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगुलंगयिते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये जगन्नाथपुरीला येऊन पोचलेलो आहोत आणि आपण पुरीला मुक्कामी आहोत. जगन्नाथपुरीचं महात्म्य आपण ऐकत आहोत. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं आगमन त्या ठिकाणी झालंय आणि आगमन झाल्याच्या नंतर देवाला ह्या नीमच्या वृक्षामध्ये म्हणजे एका वृक्षाच्या खोडामध्ये देवाला पूर्णपणे डोली करून देवाचं हृदय ठेवलं गेलं, त्याला पूर्णपणे मलमलचं कापड गुंडाळलं गेलं आणि त्या ठिकाणी देवाच्या मूर्ती प्रस्थापित झाल्या. त्या मूर्तीबरोबर बाजूला एक आणखीन मूर्त बनवली गेली, ती म्हणजे बलभद्राची. त्या ठिकाणी बलभद्राची मूर्त स्थापन करण्यात आली आणि सुभद्रेची मूर्त देखील स्थापन करण्यात आली. मग बलभद्राची मूर्त त्या ठिकाणी स्थापन आहे, सुभद्रेची मूर्त त्या ठिकाणी स्थापन आहे आणि या सगळ्या मूर्ती काष्टामध्ये बनवलेल्या आहेत, या सगळ्या मूर्ती लाकडामध्ये बनवलेल्या आहेत. आणि हे जे लाकूड वापरलेलं आहे ते नीमचं लाकूड वापरलेलं आहे. म्हणजे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जे कडुलिंबाचं झाड येतं त्याचं ते लाकूड आहे पूर्णपणे आणि त्या लिंबच्या लाकडामध्ये या संपूर्ण कलेवार ठेवलं गेलेलं आहे. मग देवाची त्या ठिकाणी शुश्रूषा सगळ्या प्रकारे पूजा होत असते. जगन्नाथपुरी भगवानांची रोजची पूजा संपूर्णपणे जे भोग असतात ते भोग त्या ठिकाणी संपन्न केले जातात. पूर्णपणे पंचोपचार देवाचं पूजन केलं जातं, रोजची आरती केली जाते, रोजचा देवाला भोग लावला जातो. आणि मग हे सगळे सोपस्कार पार पडत असताना ती मूर्ती कुठेतरी भंग व्हायला नको, आज ते लाकूड असल्यामुळे कुठेतरी त्याला एक वयोमर्यादा आहे, ते लाकूड कुठेतरी झीज होईल, कुठेतरी पूर्णपणे रोजच्या पूजेने ते आकसलं जाईल. या सगळ्या गोष्टीमुळे देव कुठे भंगला जाऊ नये, देवाची मूर्ती कुठे भंगली जाऊ नये या हिशोबाने दर बारा वर्षांनी ते पूर्णपणे कलेवर बदललं जातं. म्हणजे देवाची जी मूर्ती आहे ती बारा बारा वर्षांनी पूर्णपणे बदलली जाते. बदलली जाते म्हणजे की बारा वर्षांनी प्रत्येक वेळेला तिथे देवाचं पुन्हा आगमन झाल्यासारखा सोहळा पार पडतो. म्हणजे ज्यावेळेला बारावं वर्ष येतं त्यावेळेला महापात्रांच्या कुटुंबामधले लोक पूर्णपणे देवाला प्रार्थना करतात की आम्हाला आता तो वृक्ष भेटू दे. एरवी तो वृक्ष कुठेही भेटत नाही म्हणजे. आणि मग त्यावेळेला असे प्रकार ज्यावेळेला प्रार्थना केली जाते त्यावेळेला त्यांना पूर्णपणे संकेत मिळतात की तुम्ही पूर्व दिशेच्या दिशेने जा का तुम्ही पश्चिम दिशेने जा. आणि मग ज्या ठिकाणी ते संकेत मिळतात त्या ठिकाणी पूर्णपणे वाजत गाजत आज त्या ठिकाणी महापात्रांच्या घरातले वंशज घेऊन जात पूर्णपणे ते झाड शोधण्याकरता जा गेलं जातं, वनामध्ये झालं जातं. आणि मग त्या जंगलामध्ये गेल्यानंतर, त्या वनामध्ये गेल्यानंतर ज्या ठिकाणी होरा मिळाला असेल, ज्या ठिकाणी संकेत मिळाला असेल त्या दिशेने पूर्णपणे हे लोक जातात आणि त्या दिशेने गेल्यानंतर त्या ठिकाणी तो वृक्ष शोधतात.
खूप शोधल्यानंतर तो दृष्ट म्हणजे की पूर्णपणे वृक्ष दृष्टीस पडतो आणि वृक्ष दृष्टीस पडल्यानंतर त्याच्यावरती पूर्णपणे शंख, चक्र, गदा, पद्म जी काही चिन्ह सांगितलेली आहेत ती चिन्ह त्या ठिकाणी असली पाहिजेत. त्याच्याबरोबर म्हणजे की पायथ्याशी पांढऱ्या रंगाचा साप असायला पाहिजे आणि या सगळ्या खाणाखुणा व्यवस्थित जुळल्या, त्यांना ज्याप्रमाणे संकेत मिळाले त्या दिशेला तो वृक्ष असला की मग त्या वृक्षाची पूर्णपणे पूजा केली जाते. त्या ठिकाणी पूजा पार पडत असताना तो सर्पसुद्धा त्या ठिकाणी असतो आणि मग ती पूजा पूर्णपणे संपन्न होते. ती पूजा पूर्णपणे संपन्न करून झाल्याच्या नंतर त्याला विविध प्रकारचे भोग लावले जातात, त्याला नैवेद्य लावले जातात आणि नैवेद्य लावल्यानंतर त्या वृक्षाला ही प्रार्थना केली जाते की आता पूर्णपणे तू आम्हाला अनुमती दे आणि तू या पूर्णपणे कृष्णाच्या देहाकरता स्वीकार कर. आणि मग त्याप्रमाणे अशा प्रकारची प्रार्थना केल्यानंतर, अशा प्रकारची याचना केल्यानंतर त्या झाडाची एखादी फांदी किंवा पानं अशी खाली गळून पडतात आणि मग तो संकेत पूर्णपणे प्राप्त होऊन आता त्यांनी पूर्णपणे आपल्याला आवाहनाचा स्वीकार केला आहे आणि तो देवाकरता आपला अस्तित्व आता या ठिकाणी देणार आहे, त्याच्या अस्तित्वाचा स्वीकार केला जातो. मग अतिशय पूर्णपणे पूजा पद्धतीनुसार आरती केली जाते. आरती संपन्न करून झाल्याच्या नंतर वृक्षाची माफी मागितली जाते आणि त्या ठिकाणी मग त्या वृक्षाचं छेदन केलं जातं. मग त्याच्यामध्ये असलेले सुतार अगदी जेवढा भाग हवा आहे तेवढा भाग पूर्णपणे काढून घेतात आणि मग त्या ठिकाणीच त्याचं डोली पूर्णपणे त्याच्यामध्ये कोरली जाते की ज्या डोलीमध्ये देवाचं हृदय पूर्णपणे ठेवलं जाईल आणि मग वाजत गाजत वाजत गाजत ते पूर्णपणे आणलं जातं. आज पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा तसंच त्यावेळेला झालेलं होतं, तेवढ्याच दिमाखामध्ये तेवढ्याच आनंदामध्ये ते सण साजरा केला जातो. देवाला वाजत गाजत आणलं जातं आणि आणलं गेल्याच्या नंतर मग ते कलेवार त्याच्यामध्ये ठेवण्याचा महत्त्वाचा प्रसंग येतो. मग त्या ठिकाणी ते आणून पूर्णपणे पूजा करून त्याची पूजा मांडली जाते आणि पूजा मांडली जाऊन एका स्थानावरती ते पूर्णपणे स्थानांकित केलं जातं. आणि जगन्नाथपुरीमध्ये जी विद्यमान स्थितीमध्ये असलेली जे कलेवार आहे, विद्यमान स्थितीमध्ये असलेलं जे लाकडाचं खोड आहे ते पूर्णपणे म्हणजे की कलेवार त्या ठिकाणी मलमलच्या कापडामध्ये गुंडाळलेलं त्या रथयात्रेमध्ये बाहेर काढलं जातं. आता दरवर्षी रथयात्रा होते आणि दरवर्षी रथयात्रेमध्ये कलेवर असतं, परंतु बाराव्या वर्षी ज्यावेळेला रथयात्रेमध्ये कलेवर असतं त्यावेळेला त्याचं महत्त्व खूप मोठं असतं, कारण त्याच्यानंतर देव आपला देह बदलणार असतात, देव आता नवीन कलेवर स्थापन करत असणार. मग त्या ठिकाणी पूर्णपणे देवाची ती मिरवणूक निघते आणि जगन्नाथपुरीचा रथ निघाला असताना पहिला मान तो बलभद्राच्या रथाला दिला जातो. पहिला बलभद्राचा रथ बाहेर निघतो, त्याच्यानंतर दुसरा रथ जो आहे तो सुभद्रेचा बाहेर निघतो आणि तिसरा मात्र रथ जगन्नाथपुरींचा असतो. असे तिन्ही रथ अतिशय दिव्य स्वरूपामध्ये घेतले जातात. आज ते रथ कुठल्याही प्राण्याकडनं ओढले जात नाही, तर माणसं स्वतः ते रथ ओढत असतात आणि तो एवढा अवाढव्य रथ आणि एवढा सगळा जनसमुदाय लोटलेला सागर, अगदी खरोखरी पुरी नगरी अगदी ओसांडून वाहत असते. कृष्ण भक्तांची मांदियाळी त्या ठिकाणी एकत्र आलेली असते आणि त्या सोहळ्याचा आनंद इतका सुंदर असतो की खरंच त्याच्यामध्ये जावं आणि भगवान श्रीकृष्णाचा जयघोष करावा. आज त्या सगळ्या लोकांमध्ये जे अस्तित्व आहे, प्रत्येकाचं हृदय तिथे गेल्यानंतर धडकत असतं का आता आपल्या समोर काही अंतरावरतीच असतं, तर त्या रथामध्ये देवाचं हृदय आणि साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्मा. आज अध्यात्मामध्ये म्हणण्यापेक्षा पूर्वजांच्या आशीर्वादामुळे, आपल्या सगळ्यांच्या संबंधामुळे तो योग अगदी असा कधी जुळून आला आणि रथयात्रेमध्ये आपण असू तर त्या रथावरती महापात्रा आवर्जून आपल्याला घेतात आणि त्या रथावरती वरती घेतल्यानंतर कृष्णाला मिठी मारण्याचं सौभाग्य आपल्याला प्राप्त होऊ शकतं. आज अनेक वेळेला ते सांगतात की एरवी कधी पुरीमध्ये येऊ नका, एरवी पुरीमध्ये आलात तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं फक्त दर्शन तुम्हाला घडेल आणि त्याच्या व्यतिरिक्त देवाला जर मिठी मारायची असेल तर ज्यावेळेला याल त्यावेळेला रथयात्रेमध्ये या आणि रथयात्रेमध्ये महापात्रा स्वतः असतात, आजही त्यांचे वंशज त्या ठिकाणी असतात आणि गेल्यानंतर आपल्याला रथयात्रेवरती हात दिला जातो, त्या रथावरती आपल्याला घेतलं जातं आणि तेव्हा एकमेव तो चान्स असतो की ज्यावेळेला कृष्णाला हृदयस्थ करता येईल. एर देहीचे तेर देही घातले, हृदया हृदय एक केले. आणि तो क्षण जो अर्जुनाच्या आयुष्यामध्ये आला, जो क्षण उद्धवाच्या आयुष्यामध्ये आला, तो क्षण तुमच्याही आयुष्यामध्ये येऊ शकतो, माझ्याही आयुष्यामध्ये येऊ शकतो, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. त्याला फक्त एवढंच करायला पाहिजे की जगन्नाथपुरीच्या रथयात्रेमध्ये आपण सामील व्हायला पाहिजे आणि सामील होताना आपण अगदी हातात हात घेऊन बरोबर असायला पाहिजे. त्यावेळेला क्रमाक्रमाने आपण त्या रथावरती जाऊ शकू आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला आपण हृदयस्थ करू शकू. विचार करा, तो क्षण किती बहुमूल्य असेल की ज्याच्यामध्ये कृष्णाचं हृदय आहे आणि त्या कलेवाराला नाही साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला तुम्ही मिठी मारताय, त्या मिठीचा आनंद किती मोठा असेल, त्या मिठीचा सोहळा किती मोठा असेल, त्यानंतर या देहाची काय अवस्था असेल याचाही विचार करा. भगवान अर्जुनांना जे सुख प्राप्त झालं, उद्धवांना जे सुख प्राप्त झालं ते आपल्यालाही होऊ शकतं. आणि केवळ या प्रसंगाचं फक्त म्हणजे की डोळ्यामध्ये जरी जर डोळ्यासमोर हा प्रसंग आणला किंवा आठवला प्रसंग तर डोळ्यामधनं पाणी येतं, पूर्णपणे हृदय असं हदगत होतं आणि वाटतं देवा कधी आम्हाला मिठी मारशील, देवा कधी आम्हाला बोलवशील आणि खरोखरी मिठी मारशील. आज म्हणतात ना की एक तुझं सखा ब्रह्मीचा आनंद, उठा उठी छंद आता तुझा, लाचारलो जीवा देवा तुझ्यासाठी, उराउरी भेट होईल केव्हा. म्हणजे देवाला किंवा साक्षात एखाद्या व्यक्तीला भेटण्याचा आनंद केव्हा आहे तर जेव्हा त्याला उराउरी भेटता येईल तेव्हा. या कृष्णधाम यात्रेमध्ये कधी आम्ही मथुरेला होतो, कधी आम्ही गोकुळला होतो, कधी आम्ही वृंदावनला होतो, तर कधी आम्ही बरसाण्याला होतो. याच्यामधनं कधी आम्ही कुरुक्षेत्रामध्ये असलेला तो कृष्णसुद्धा बघितला आहे, तर द्वारकेमधला द्वारकाधीश कृष्ण पण आम्ही बघितला आहे. आज सोमनाथमध्ये प्रभास क्षेत्रामध्ये स्वतःचं अस्तित्व मिटवताना सुद्धा मित्राचा हात हातामध्ये घेणारा कृष्ण आम्ही बघितला आहे. आणि जगन्नाथपुरीमध्ये त्या कृष्णाला ज्यावेळेला मिठी मारायचा क्षण येईल, या सगळ्या कृष्णधाम यात्रेमधनं आम्ही पुढे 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 येत असू. आम्हाला सांदीपनी ऋषींच्या आश्रमामधला शिकणारा कृष्णसुद्धा कुठेतरी आठवत असेल, जो गुरुदक्षिणेमध्ये गुरूंच्या दोन्ही मुलांना परत देऊन टाकतो. आज विचार करा, त्या विशाल हृदयाच्या कृष्णाला ज्यावेळेला आपण मिठी मारू त्यावेळेला आपलं अस्तित्व त्या ठिकाणी काय झालं असेल. आज समुद्रामध्ये ज्यावेळेला एखादा नाला जरी मिळून गेला तरी तो समुद्र होऊन जातो, तसं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला मिठी मारल्यानंतर आपलं अस्तित्व ते काय राहिलं, आपण स्वतः कृष्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणतात परिसाचा स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होतं, परंतु त्या हृदयाचा ज्यावेळेला स्पर्श होईल, जेव्हा आम्ही मिठी मारू त्यावेळेला आम्ही स्वतः परिसू, याच्यापुढे आम्ही ज्यांना मिठी मारू त्या प्रत्येकाला कृष्ण भेटल्याचा आनंद घेता येईल. तेव्हा तो आनंद घेण्याकरता आपल्याला सगळ्यांना जगन्नाथपुरी रथयात्रा असताना तर रथयात्रेमध्ये जायला पाहिजे. मग अशी रथयात्रा पूर्ण फिरत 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 येते, कृष्णाला त्यावेळेला आपल्याला पूर्णपणे हृदयस्थ करता येतं, आपल्याला मिठी मारता येते.
आणि ती यात्रा पूर्ण करून ज्यावेळेला पुन्हा मंदिरामध्ये येते त्यावेळेला पुन्हा मंदिरामध्ये आल्याच्या नंतर पहिली एकदा सुभद्रा रुसून बसते की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आल्यानंतर जी बधाई आहे किंवा तोंड गोड करायचं आहे ते तोंड गोड करत असताना रुक्मिणी मातेला दिलं म्हणजे ते त्या ठिकाणी सुभद्रेला दिलं नाही, म्हणून सुभद्रा पूर्णपणे निघून जाते. आणि रथयात्रेमधली काही लोकही सुभद्राच्या मंदिरामध्ये जातात आणि मंदिराचं कवाड बंद केलं जातं की सुभद्रा आता रुसून बसले. आणि मग काही लोक पूर्णपणे जगन्नाथजींच्या बाजूने येतात आणि मग ते त्या ठिकाणी वेगवेगळे मिठाईचे पदार्थ, वेगवेगळे छप्पन भोग असे घेऊन येतात की अरे मिठाई घ्या, तोंड गोड करा, रुसू नका, तुझा मान पहिला आहे. आणि मग सुभद्रेला मनवतात. मग बऱ्याच वेळ ते दार उघडण्याचा सोहळा पार पडत असतो. खूप सुंदर असं भांडण त्या ठिकाणी रंगत असतं. जगन्नाथपुरी त्या ठिकाणी सुभद्रेची पूर्णपणे म्हणजे की अशा प्रकारे एक काल्पनिक नाट्य त्या ठिकाणी केलं जातं आणि त्या नाट्यामध्ये मग जगन्नाथपुरी वेगवेगळ्या प्रकारे सुभद्राला मनवतात आणि मग सुभद्रा त्या ठिकाणी एकदा मनली जाते आणि मग ती दार उघडते. मग दार उघडल्यानंतर प्रत्येकाच्या हातामध्ये मिठाई असते, कुणाच्या हातात रसगुल्ला असतो, कुणाच्या हातामध्ये अंगूर रसमलाई असते, कुणाच्या हातात गुलाबजाम असतो, तर कुणाच्या हातामध्ये बर्फी असते, कुणाच्या हातात काजू कतली असते. आणि मग सुभद्रेच्या बाजूने जेवढे लोक रुसून बसले असतील त्यांना प्रत्येकाला तो गोड घास भरवला जातो, त्यांना गोड केलं जातं आणि गोड करून मग त्यांना बाहेर आणलं जातं. आणि जेव्हा त्यांना बाहेर आणलं जातं त्यावेळेला कलेवार पूर्णपणे म्हणजे जगन्नाथजी पूर्णपणे आतमध्ये जातात. जसा काला साजरा होतो ना तसाच काला त्या ठिकाणी होतो, फक्त त्याच्यामध्ये म्हणजे की काला साजरा होत असताना पोहे किंवा आपण लाह्या वापरतो किंवा कुरमुरे वापरतो तसे न करता तिथे पूर्णपणे मिठाई वापरली जाते आणि मिठाईंनी तोंड गोड केलं जातं. म्हणजे एकमेकाला भरवला जातो तो काला आणि एकमेकाला भरवलं जातं ती मिठाई. मग जगन्नाथपुरी आतमध्ये येतात आणि आतमध्ये आल्याच्या नंतर महापात्रांचे जे वंशज आहेत त्या वंशजांना आतमध्ये पाठवलं जातं. आजसुद्धा कलेक्टर डिक्लेअर पूर्णपणे ब्लॅकआउट होतो. साधारण आठची वेळ असते आणि आठ ते आठ वीस आजसुद्धा पुरी नगरीमध्ये त्या दिवशी बारा वर्षातून एकदा पूर्णपणे कलेक्टर डिक्लेअर लॉकआउट होतो. त्याच्यामध्ये ब्लॅकआउट झाल्याच्यानंतर पूर्ण वीज घालवली जाते, कुठेही अगदी एवढूसा दिवासुद्धा नसतो. आणि त्यावेळेला महापात्रांच्या डोळ्यावर सुद्धा पट्टी बांधली जाते आणि पट्टी बांधली जाऊन नवीन कलेवार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी रथातलं कलेवार घेऊन तिथे झालं गेलं जातं, ते मलमलचं कपडं काढलं जातं. आणि आजसुद्धा ज्यावेळेला हात पुढे केल्यानंतर ते हृदय उठून हातामध्ये येतं आणि तसंच्या तसं ते नवीन कलेवारमध्ये ठेवलं जातं. महापात्र असं म्हणतात की एखादा ससा जसा हात पुढे केल्यावर उडी मारून हातावरती यावा तसा तो कोमल स्पर्श आहे, तसं ते देवाचं हृदय आहे, आजसुद्धा ते धडकतं आहे. आणि त्या नव्या कलेवारच्या ठिकाणी हात गेल्यानंतर अगदी उडी मारून तो ससा जसा पटकन त्याच्या जागेवरती जातो तसं त्या डोलीमध्ये पूर्णपणे त्या कलेवारामध्ये ते हृदय जातं आणि मग ते हृदय गेल्याच्या नंतर त्याला पूर्णपणे मलमलच्या कापडांनी गुंडाळलं जातं आणि तोवर यांचे डोळे पूर्णपणे झाकलेले असतात. ते डोळ्याने आपण कोणीही ते हृदय बघू शकत नाही. म्हणतात की ते जर बघितलं तर ते एवढं तेजोपुंज आहे की आपली दृष्टी त्या ठिकाणी निघून जाईल. अहो ते देवाचं हृदय आहे, ते बघण्याचं म्हणण्यापेक्षा खरंच ज्याच्या पुण्याई त्याची किती पुण्य असेल की त्याच्या हातामध्ये ते येतं बारा वर्षातून एकदा क्षण ज्याच्या आयुष्यामध्ये येत असेल तो किती भाग्यवान असेल की ज्याच्या हातामध्ये कृष्णाचं हृदय येतं. आज नुसता विचार ऐकला की त्या रथावरती आम्हाला जायला मिळेल, त्या रथावरती आम्हाला मिठी मारता येईल आणि कृष्णाला आम्ही मिठी मारणार तर तो आनंद आमच्या गगनात मावेनासा होईल, इतका मोठा तो आनंद असेल. तर ज्याच्या नशिबामध्ये हा योग आहे की ज्याला ते कलेवार बदलता येतं तो किती महान असेल. आणि मग त्याप्रमाणे त्या कलेवारामध्ये ते हृदय ठेवलं जातं, पुन्हा त्याला पूर्णपणे मलमलचं कापड गुंडाळलं जातं आणि नव्या प्रकारे कलेवाराची स्थापना होते आणि जुनं कलेवार पूर्णपणे विसर्जन केलं जातं. ते नीमच्या म्हणजे की लिंबूच्या लाकडामध्ये असल्यामुळे, आपल्याकडे जे म्हणजे की आपण नीम म्हणतो त्याच्या लाकडामध्ये असल्यामुळे ते केवळ खराब होऊ नये म्हणून बारा वर्षांनी ते बदललं जातं. याच्या पलीकडे दुसरी कुठलीही संकल्पना त्याच्या पाठीमागे नाही आहे. आणि नव्याने देह स्थापन करून त्या ठिकाणी जगन्नाथपुरींची स्थापना होते. पुढे आणखीन जगन्नाथपुरीमध्ये काय काय गमती जमती होतात ते आपण ऐकणारच आहोत, पण उद्याच्या भागात. आणि इथे थांबण्यापूर्वी एक छोटीशी आठवण म्हणजे की सोळा तारखेला रथसप्तमी आहे आणि रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नर्मदा प्रागट्य दिन आहे, नर्मदा जयंती आहे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटरतर्फे आपण नर्मदा जयंती साजरी करत असतो. तेव्हा नर्मदा जन्मोत्सवाला तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक आमंत्रण आहे. खाली जे नंबर आपण स्क्रीनवर बघताय त्या नंबरवर संपर्क साधून आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. प्रत्येकाने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून नर्मदा परिक्रमेचा एक अनुभव आपणही घेऊ शकता. तेव्हा तुमची सगळ्यांची वाट बघतोय, नक्की तुम्ही कार्यक्रमाकरता या. तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण. ओम साईराम.